तर गाववाल्यानू, आज आम्ही इलू कुडाळमधल्या SRM college समोरच्या संजूच्या मिसळमध्ये. चला तर. आणि हैसर आमचो परशा परब काम करता. परशाची एक सवय आहे, परशा कधी पण कोणाक भेटाने रिकाम्या हाताने कधीच जाणार नाही. ह्याची स्पेशालिटी म्हणजे कुरकुरीत पट्टी समोसा, झणझणीत आणि चवदार मिसळ आणि एकदा खालात तर परत परत मागतल्यात असे बटाटे वडे. हैसर चिमटे येदे नाही तर चपक्या येदे पाव असतात.
चमचमीत आहे. आतली भाजी आणि त्याच्यातली जी काही कोथिंबीर, जे बेसिक मसाले आहेत ते फार कमाल आहेत आणि त्याच्यावरचं जे कोटिंग आहे ते फार कुरकुरीत आहे, त्यामुळे खायला मजा येते.
घरच्यासारखं पातळ आहे, उगाच सोडा घालून फुगवलेलं नाही. आणि चटणी अफलातून आहे, मस्त मज्जा येते खायला गरम गरम वडे.
जीवाचा कुडाळ कुडाळ.
एक नंबर, दोन वडे मस्त, मज्जा.
क्रंची आणि क्रिस्पी.
कसे आहे?
तर गाववाल्यानू, कधी कुडाळा दिलात ना तर परशा घरची ना झणझणीत मिसळ, वडा आणि समोसा नक्की ट्राय करा. एक नंबर असा खरंच. चला चला.